Lachha paratha तर तुम्ही नेहमीच खाल्ला असेल, पण तुम्ही कधी मसाला लच्छा पराठा खाल्लाय? तर चला मग आज आपण घरगुती साहित्यामध्ये 10 मिनिटात तयार होणारा मसाला लच्छा पराठा कसा बनवायचा याची रेसिपी पाहू. नमस्कार, तुमच्या आमच्या कुकिंग शोमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. 10 मिनिटात तयार होणारा लच्छा पराठा बनवण्यासाठी येथे मी 1 वाटी गव्हाचे पीठ घेतले आहे. आता आपण या गव्हाच्या पिठामध्ये चवीपुरते मीठ टाकून घेऊ. मीठ टाकून झाल्यानंतर आता आपण या गव्हाच्या पिठामध्ये पाणी टाकून याचे घट्ट असे कणिक मळून घेणार आहोत. कणिक भिजवताना खूप जास्त पातळ अशी भिजवू नये, घट्ट कणकेमुळे तुमच्या पराठ्याला छान असे लच्छे पडतात. येथे आपण हा लच्छा पराठा पौष्टिक पद्धतीने करत आहे म्हणून मी गव्हाच्या पिठाचा वापर केला आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मैद्याचा सुद्धा वापर करू शकता. आता आपले पीठ भिजवून झाले आहे. आता आपण हे पीठ चांगल्या प्रकारे मुरण्यासाठी 10 मिनिटं एका बाजूला ठेवून देऊ. तोपर्यंत आपण लच्छा पराठ्यासाठी लागणारा मसाला बनवून घेऊ. त्यासाठी इथे मी एका वाटीमध्ये 1 टीस्पून हळद, 1 टेबलस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर, हाफ टीस्पून धने पावडर, हाफ टीस्पून एव्हरेस्ट मटन मसाला व हाफ टीस्पून इथे आपण चाट मसाल्याचा वापर करत आहे. मसाले टाकून झाल्यानंतर आता आपण या मसाल्यांमध्ये चवीपुरते मीठ टाकून घेऊ व हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपले लच्छा पराठ्यासाठी लागणारा मसाला बनवून तयार आहे. 10 मिनिटांनंतर आता आपले पीठ चांगल्या प्रकारे मुरले गेले आहे. आता आपण पुन्हा एकदा हे पीठ चांगल्या प्रकारे मळून घेऊ. पीठ चांगल्या प्रकारे मळून झाल्यानंतर आता आपण या पिठातील एक छोटासा गोळा बाजूला काढून घेऊ व त्या गोळ्याला पीठ लावून घेऊ. पीठ लावून घेतलेल्या गोळ्याची आता आपण पोळी लाटून घेणार आहोत. तुम्हा सर्वांना जर माझ्या रेसिपी आवडत असेल तर रेसिपींना लाईक करा आणि शेअर करा व अशाच नवनवीन रेसिपींसाठी आपल्या कुकिंग शो रेसिपी या चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबत शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा म्हणजे तुम्हाला येणाऱ्या सर्व नवीन रेसिपींचे नोटिफिकेशन सर्वात पहिले मिळेल. आता आपली गव्हाच्या पिठाची पोळी लाटून झाली आहे. आता आपण या पोळीवर 1 टेबलस्पून तेल टाकून घेणार आहोत. तेल टाकून झाल्यानंतर आता आपण हे तेल संपूर्ण पोळीवर चांगल्या प्रकारे पसरवून घेऊ. आता आपले तेल संपूर्ण पोळीवर चांगल्या प्रकारे पसरवून झाले आहे. आता आपण या तेल लावलेल्या पोळीवर बनवून घेतलेला मसाला टाकून घेऊ.
संपूर्ण पोळीवर मसाला टाकून झाल्यानंतर आता आपण हाताच्या मदतीने हा मसाला पोळीवर चांगल्या प्रकारे पसरवून घेणार आहोत. आपण पोळीला तेल लावल्यामुळे मसाला पोळीला चांगल्या प्रकारे चिटकून राहतो. आता आपण ही पोळी फोल्ड करून घेणार आहोत. ज्याप्रमाणे व्हिडिओत दाखवले आहे त्याचप्रमाणे आता आपण ही पोळी संपूर्णपणे फोल्ड करून घेऊ. आपली पोळी चांगल्या प्रकारे फोल्ड करून झाली आहे. आता आपण या फोल्ड करून घेतलेल्या पोळीला सुरीच्या मदतीने मध्यभागी कट करून घेणार आहोत. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आता आपण या फोल्ड करून घेतलेल्या पोळीला कट करून घेतली आहे. फोल्ड करून घेतलेली पोळी कट करून झाल्यानंतर आता आपण व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे कट करून घेतलेली बाजू वरच्या बाजूला घेणार आहोत. कट करून घेतलेली बाजू वरच्या बाजूने घेतल्यानंतर आता आपण या पोळीच्या वरच्या व खालच्या बाजूला चांगल्या प्रकारे प्रेस करून घेऊ. आता आपण याला गोल आकार देऊन घेणार आहोत. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे त्या पोळीला गोल आकार देऊन घ्यायचा. आता आपण या पोळीची खालची बाजू खालच्या बाजूला चांगल्या प्रकारे प्रेस करून घेणार आहोत. आता आपली लच्छा पराठ्यासाठी लागणारी लाटी बनवून तयार आहे. आता आपण या लाटीला चांगल्या प्रकारे प्रेस करून घेऊ व पीठ लावून घेऊ. पीठ लावून झाल्यानंतर आता आपण हा लच्छा पराठा लाटून घेणार आहोत. लच्छा पराठा लाटताना एकदम हलक्या हाताने लच्छा पराठा लाटून घ्यावा, जेणेकरून तुमचे लच्छे चांगल्या प्रकारे निघतील. याआधीसुद्धा मी प्याज लच्छा पराठ्याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर केली आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तुम्ही जाऊन चेक करू शकता. आता आपला लच्छा पराठा लाटून झाला आहे. आता आपण हा लच्छा पराठा भाजण्यासाठी घेऊ. लच्छा पराठा भाजण्यासाठी इथे मी गॅसवर तवा गरम होण्यासाठी ठेवला होता. आपला तवा चांगल्या प्रकारे गरम झाल्यानंतर त्यावर आपण बनवून घेतलेला लच्छा पराठा टाकून घेऊ व आता आपण या लच्छा पराठ्याच्या चारही बाजूने चांगल्या प्रकारे तेल सोडून घेऊ. येथे मी तेलाचा वापर करत आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तूप किंवा बटरचा सुद्धा वापर करू शकतात. 1 मिनिटानंतर आता आपण हा लच्छा पराठा एका बाजूने पलटी करून घेऊ. लच्छा पराठा पलटी करून झाल्यानंतर आता आपण लच्छा पराठ्यावर पुन्हा एकदा वरच्या बाजूने तेल टाकून घेणार आहोत. तेल टाकून झाल्यानंतर आता आपण हा लच्छा पराठा चांगल्या प्रकारे भाजून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता एका बाजूने आपल्या लच्छा पराठ्याला छान असा लालसर रंग आला आहे. आता आपण आपल्या लच्छा पराठ्याला दोन्ही बाजूने छान असा लालसर रंग येईपर्यंत भाजून घेणार आहोत. आता आपला लच्छा पराठा दोन्ही बाजूने छान प्रकारे भाजला गेला आहे. आता आपण हा लच्छा पराठा तव्यावरून काढून घेऊ. थंड थंड दहीसोबत गरमागरम लच्छा पराठा एकदा नक्की ट्राय करून पहा. रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.